नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेला आहे तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवकालेली पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात लाल लातूर बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवकाली सहाशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे बारा आक, हजार ऐंशी रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल जाता आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालील एकशे सत्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाता हे लातूर बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी चसीत दर आहे बारा हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल